वाचायला 7 वर्ष विनाकारण गिरीश महाजनांमुळे कारागृहात राहावं लागलं. मात्र चंद्रकांत पाटील जे आहेत आमदार, त्यांनी तुमच्या वक्तव्यावर म्हटलं की कुरुंदकर हा अधिकारी कोणाच्या जीवावर मोठा झालेला आहे.
असा एक कुरुंदकर हा सरकारी अधिकारी आहे आणि कुरुंदकर या ठिकाणी माझ्याकडे पोलीस स्टेशनला इन्स्पेक्टर म्हणून होता आणि कुरुंदकरच्या कालखंडामध्येच चंद्रकांत पाटलांच्यावर तडीपारीचे वगैरे गुन्हे दाखल झाले होते. बऱ्याचदा एक 302चाही गुन्हा का 307चा गुन्हा चंद्रकांत पाटलांवर होता. माझ्या मुलाने तो मध्यस्थी करून मिटवला होता. गुन्हेगारी प्रवृत्तीचे माणसं आहे.
भाऊ, खडसेंनी जे आरोप केलेले कुरणकर विषयी, त्याबद्दल काय सांगा?
नाही, कुरणकर विषयी खडसेंनी आरोप नाही केले, मी आरोप केलेले आहे. कुरणकर नावाने एक PI होते जे त्या अश्विनी बिंद्रे प्रकरणामध्ये आरोपी होते. त्यांच्या भाच्यासहित ते दोघं आरोपी होते. 7.5 वर्षे जेलवर राहिले. त्यांना काहीतरी माझ्या माहितीनुसार महाशय न्यायाधीशांनी त्यांना जन्मठेची शिक्षा दिली आणि यांना निर्दोष सोडलेलं आहे. पण कुरणकर हे मुक्ताईनगरला कधीच PI नव्हते. खडसेंची बाईट मी ऐकली. मुक्ताईनगरला ते होते, माझ्याकडे इन्स्पेक्टर होते आणि त्यांनी चंद्रकांत पाटलावर गुन्हे दाखल केले आणि चंद्रकांत पाटलावर हद्दपारी केली. तर हा असा कधीच विषय झालेला नव्हता. कुरणकर मुक्ताईनगरला PI नावाने कोणता प्राणी नव्हता. आलं लक्षात? कुरणकर कधीच नव्हते. गुन्हेगार माणूस हा मुक्ताईनगरला नव्हता. वरणगाव आणि बोदवडला कुरणकरने नोकरी केलेली आहे. त्या तिथे मी माझा तिथे काही संबंध नव्हता. आणि माझ्यावर 100% खडसेंनी सांगितलं ते बरोबर आहे की खडसेंनी गुन्हे अनेक वेगळ्या आंदोलनाचे गुन्हे माझ्यावर छोटासा आंदोलन केल्यावर मी गुन्हे दाखल करायला त्या त्या पोलीस अधिकाऱ्याला त्या काळात भाग पाडलेला आहे आणि माझी हद्दपारी करण्याचा प्रयत्न केला, पण हद्दपारी काही झाली नाही. शेवटी न्यायालय न्यायालय असं न्यायालयाने ती फेटाळून लावली. हे खडसेंना मी आता परत अधोरेखित करतो आणि खडसेंनी परत सांगितलं की चंद्रकांत पाटलाची एक केस माझ्या मुलाने म्हणजे स्वर्गीय निखिल खडसेंनी ती काहीतरी त्या टायमाला तडजोड करून थांबवली होती. ती आमची दोघांची म्हणजे निखिल खडसेची आणि माझी एकामेकावर क्रॉस कंप्लेंट होती. आता निखिल खडसे हयात नसल्यामुळे माझे संस्कार असे की निखिल खडसेवर बोलू नये म्हणून मी तो विषय काही घेत नाही. पण त्यांना खोटं आणि रेटून बोलण्याची सवय आहे. त्यांना तुम्ही म्हणा, तुम्ही इतके अभ्यासू आणि इतकं विधानसभेत चांगलं मांडलेलं आहे तुम्ही, तर कुरणकर मुक्ताईनगरला कधी होते याचा पुरावा तुम्ही द्या. पुरावे द्यायची तुम्हाला अतिशय सवय येतं. तर कुरणकरच्या पूर्ण गुन्हेगारी पार्श्वभूमीमध्ये तुमचा सक्रिय सहभाग आहे. कुरणकर नावाचा अधिकारी इतका मस्तवाल होता की त्याने एका व्यक्तीचा बलात्कार करून खून केला, त्याच्यात तुमचा भाचाही सहभागी होता, अशा पद्धतीचं आरोपपत्र दाखल झालेलं होतं. पण ते त्याच्यामध्ये न्यायालयाने त्यांना निर्दोष सोडलं, हरकत नाही, आमचं त्याच्याबद्दल न्यायालयावर पूर्ण विश्वास आहे. तर कुरणकरला जितके मोठे मोठे पदं महाराष्ट्र राज्यभरामध्ये वेगवेगळ्या पोलीस स्टेशनला, कोल्हापूरला, इकडे तिकडे जिथे जिथे माझ्या माहितीनुसार असेल, ते माझी माहिती पूर्ण असेल नसेल मला सांगता येणार नाही, पण अनेक ठिकाणी पोलीस तिच्यामध्ये वरिष्ठ पदं आणि अतिशय क्रीम पोस्ट कुरणकरला मिळाली. कुरणकरने अश्विनी बिंद्रे प्रकरणामध्ये कुरणकरवर एक वर्षभर तो तपास चालू राहिला, पण गुन्हा दाखल म्हणजे त्याच्यावर गुन्हा दाखल होऊ शकला नाही, त्यांचा तपासाचा गुन्हा दाखल झाला नाही, असं अश्विनी बिंद्रेंच्या पतीने अनेक वेळा मीडियासमोर सांगितलं किंवा तशा तक्रारी त्या त्या काळात दिल्या. वर्षभर ते थांबलं. कोणाच्या दबावामध्ये इतक्या मोठ्या पोलीस कर्मचारी, पोलीस अधिकाऱ्याचा अपहरण झालं, मर्डर झाला, हा का थांबला? याच्यात दबाव कोणाचा होता? त्या काळात तुमचा सगळीकडे राज्यभरामध्ये तुमचा दबदबा होता. तुम्ही 5 वर्ष विरोधी पक्षनेते होते, 2 वर्ष काय 12 खात्याचे मंत्री होते, सगळीकडे तुमच्याच पद्धतीमध्ये तुम्ही सांगाल तेवढं होत होतं. मग याला जबाबदार कोण? कुरणकरच्या संदर्भामध्ये पूर्ण चौकशी केली पाहिजे असं माननीय मुख्यमंत्री महोदयांना मी पत्र देईल की त्या घटनेमध्ये कोणत्या राजकीय पुढाऱ्याने कुरणकरला वाचवण्याचा प्रयत्न केला, हाही विषय उलगडा झाला पाहिजे. त्याच्यामुळे तो विषय आपण आता येणाऱ्या काळात घेतला जाईल. कुरणकरचा विषय शॉर्टकट घेऊन सांगायचं की चंद्रकांत पाटलावर त्यांनी गुन्हे दाखल केले, असे अनेक PI आले की ज्यांनी माझ्यावर गुन्हे दाखल केले, मी काय त्यांच्यावर विषय बोलतोय का? ठीक आहे, कायद्यानुसार जे होणार होतं तशा पद्धती झालं आणि न्यायदेवतेने बी 100% आम्हाला न्याय दिलेला आहे. शेवटी शिवसेनेचं काम करत असताना, शिवसेना म्हणून काम करत असताना अनेक आंदोलनं मी केलेले आहे, अनेक म्हणजे हजारो, 16 वर्ष मी शिवसेना जिल्हाप्रमुख राहिलेलो आहे.